नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दक्षिण कोरियातील कंपन्यांनी भारतातील गुंतवणूक आणखी वाढवावी, पंतप्रधानांचं आवाहन. आशियाई देशांमध्ये एकता आणि संयुक्त राष्ट्रासारख्या जागतिक संघटनांमध्ये सुधारणा हवी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. हवामान बदलासह विविध जागतिक मुद्द्यांवर संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस बान की मून यांच्याशी नरेंद्र मोदी यांची चर्चा. गंगा प्रदूषण थांबवण्यासाठी उपयुक्त ठरणारा नवा स्वतंत्र कायदा केंद्र सरकार आणणार. मेक इन महाराष्ट्र अभियानाला चालना देण्याच्या दृष्टीनं चीन दौरा फलदायी ठरल्याचा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि IPL cricket स्पर्धेत अंतिम लढतीसाठीच्या पहिल्या पात्रता सामन्यात मुंबई इंडियन्सशी चेन्नई सुपर किंग्सची लढत. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. जगाच्या कल्याणासाठी आशियाई देशांनी एकत्र यावं आणि संयुक्त राष्ट्रांसह जागतिक प्रशासन संस्थांच्या सुधारणांसाठी प्रयत्न करावेत असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आशियाई खंडातल्या देशांनी आपल्या प्रादेशिक अस्मितेचा विचार न करता अखंड आशियाचा आणि त्याच्या सामायिक प्रगतीचा विचार करावा असं त्यांनी सांगितलं. दक्षिण कोरियामध्ये आपल्या दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी आज पंतप्रधान 6व्या आशियाई नेतृत्व परिषदेमध्ये बोलत होते. देशाच्या विकास दरात दरवर्षी होणाऱ्या वाढीमुळे भारताची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल आणि त्यामुळे आशिया खंडाचा आणखी विकास होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एखाद्या देशाच्या प्रगतीमुळे संपूर्ण जगाला फायदा होत असतो आणि आशियाच्या उभारणीमध्ये सहकार्य करणं भारताची जबाबदारी आहे असं ते म्हणाले. भारताच्या प्रगतीसाठी आपण जे स्वप्न पाहत आहोत तशाच प्रकारची भावना आपल्या शेजाऱ्यांबद्दलही आहे असं त्यांनी सांगितलं. प्रगतीपथावर असलेल्या देशांनी आपल्यापेक्षा अविकसित देशांसाठी आपलं मनुष्यबळ, स्रोत आणि बाजारपेठा खुल्या केल्या पाहिजेत अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. दहशतवाद आणि नैसर्गिक आपत्ती यासारख्या सामाजिक आव्हानांचा सर्वांनी एकत्रितपणे सामना केला पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
India's growth has rebounded to 7.5% per year, and the prospect of further increase are strong. The world speaks in one voice that India is the new bright spot of hope for our region and the world. The progress of 1/6 of humanity will also be an opportunity for the world. It will also give India the capacity to do more for our world. Above all, India's progress will be an ASEAN success story, and it will be help make our Asian dream a bigger reality.
दक्षिण कोरियातल्या कंपन्यांनी भारतातली गुंतवणूक आणखी वाढवावी असं आवाहन यावेळी पंतप्रधानांनी केलं. दक्षिण कोरियाचे संगणक हार्डवेअर तज्ज्ञ आणि भारताचे सॉफ्टवेअर तज्ज्ञ यांच्यातल्या भागीदारीचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. भारतामध्ये 2022 पर्यंत 5 कोटी घरं बांधण्याचं तसंच स्मार्ट शहरं, औद्योगिक मार्गिका उभारण्याचं आपल्या सरकारचं लक्ष्य असल्याचं त्यांनी सांगितलं. याचबरोबर गुंतवणुकीला पोषक असे विशाल प्रदेश यामुळे दक्षिण कोरियातले व्यापार आणि उद्योग यांना भारतात मोठी संधी असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यापूर्वी पंतप्रधानांनी आज सेऊल इथल्या चेनोगेचिऑन झऱ्याला भेट दिली. शहरी पुनरुत्थानाचं हे एक महत्त्वाचं उदाहरण असून एका बकाल नाल्याचं रूपांतर झऱ्यामध्ये झाल्यावर तो पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्र बनला. दरम्यान काही वेळापूर्वीच पंतप्रधानांनी युंदाई शिपयार्डला भेट दिली. आशियाई खंडातल्या देशांशी भक्कम भागीदारीबद्दल आणि आशिया खंडाचे एक प्रादेशिक नेते न राहता जागतिक नेतृत्वाबद्दल संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस बान की मून यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रशंसा केली आहे. बान की मून यांनी काल पंतप्रधानांची भेट घेतली. त्यावेळी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेतल्या सुधारणांवर पंतप्रधानांनी भर दिला. हवामान बदलावरही दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेमध्ये यावर्षी सप्टेंबर महिन्यात शाश्वत विकासाची नवी उद्दिष्ट स्वीकृत केली जाण्याची शक्यता मून यांनी व्यक्त केली. 2015 हे वर्ष जागतिक कृतिशीलतेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे असं ते म्हणाले. सप्टेंबर महिन्यात होणाऱ्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी स्वतः भारताचं प्रतिनिधित्व करतील अशी अपेक्षा मून यांनी व्यक्त केली. जागतिक आरोग्य सभा अर्थात WHAच्या 68व्या बैठकीचं अध्यक्षपद केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी काल भूषवलं. 19 वर्षांनंतर WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्वोच्च नियामक संस्थेचं अध्यक्षपद भारताला मिळालं आहे. नड्डा यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय भारतीय शिष्टमंडळ या बैठकीत सहभागी झालं आहे. सूक्ष्म विषाणू प्रतिबंध, वायू प्रदूषण, जागतिक आरोग्यासंदर्भात आकस्मिक सज्जता, सार्वजनिक आरोग्य, बौद्धिक संपदा, बिगर संसर्गजन्य आजारांना प्रतिबंध आणि या क्षेत्राशी संबंधित संशोधन अशा विविध मुद्द्यांवर बैठकीत विचारमंथन होत आहे. जागतिक आरोग्य संघटनेशी आपली बांधिलकी लक्षात घेऊन या जागतिक संघटनेला 21 लाख डॉलर्सची देणगी देण्याची घोषणा भारतानं केली आहे. जगभरात ऊर्जेवर देण्यात येणाऱ्या अनुदानासंदर्भात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं चिंता व्यक्त केली आहे. या वर्षीच्या अखेरपर्यंत ऊर्जेवर देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेचा आकडा 50 खर्व डॉलर्सपर्यंत जाण्याची शक्यता असून आरोग्यासाठी करण्यात येणाऱ्या सरकारी खर्चापेक्षा हा आकडा मोठा असल्याचं नाणेनिधीनं म्हटलं आहे. ऊर्जा अनुदानाचा एवढा मोठा आकडा आर्थिक विकासावर परिणाम करत असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं काल जारी केलेल्या अहवालात म्हटलं आहे. या अहवालातल्या माहितीनुसार चीनमध्ये ऊर्जेवर सर्वाधिक अनुदान देण्यात येतं. त्या खालोखाल अमेरिकेत 699 अब्ज डॉलर्स ऊर्जा अनुदानावर खर्च होतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यांमुळे जागतिक पातळीवर भारताचं महत्त्व मोठ्या प्रमाणात वाढलं असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं भाजपाच्या कार्यकारी समितीच्या बैठकीत बोलत होते. देशाचे पंतप्रधान परदेशात गेल्यावर तिथल्या जनतेमध्ये, उद्योगपतींमध्ये आणि राजकीय नेत्यांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला उत्साह यापूर्वी कधी पाहायला मिळाला नव्हता, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. काँग्रेसची भूमिका विकासविरोधी असून त्यांचं हे विकासविरोधी रूप भाजपा कार्यकर्त्यांनी जनतेसमोर आणावं, असं आवाहन त्यांनी केलं. गंगा नदीत सोडण्यात येणारं सांडपाणी आणि मलनिस्सारणाला प्रतिबंध घालण्यासाठी तसंच नदीला प्रदूषित करणाऱ्यांना दंड करण्यासाठी केंद्र सरकार लवकरच स्वतंत्र कायदा आणणार आहे. सध्या या प्रस्तावित कायद्याचे 4 आराखडे तयार असून त्यावर विचार सुरू आहे. याबाबत सरकार लवकरच अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती राष्ट्रीय स्वच्छ गंगा अभियानाचे संचालक TVSN प्रसाद यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. गंगा नदीला प्रदूषित करण्यात तिच्या किनाऱ्यावरील 118 स्थानिक स्वराज्य संस्था प्रामुख्यानं जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्या पायाभूत मलनिस्सारण सुविधेच्या उभारणीसाठी उपलब्ध निधीपैकी 62% निधीचा वापर केला जाणार आहे, असं प्रसाद यांनी सांगितलं. याशिवाय गंगा नदीतील प्रदूषणाला रोखण्यासाठी आणि नदीच्या संरक्षणासाठी 4 बटालियन स्थापन करण्यावर सरकार विचार करत आहे. गंगा स्वच्छता अभियानासाठी केंद्र सरकारनं 5 वर्षांकरता 20,000 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित केला आहे.
देशभरात आणखी 30 नवीन शीतगृहांची साखळी उभारण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय अन्न प्रक्रिया मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यासाठी 700 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. या शीतगृहांमुळे अन्नधान्याची नासाडी टाळणं शक्य होणार असून अन्न आणि प्रक्रिया मंत्रालयाकडून त्यासाठी 274 कोटी रुपयांचं अनुदान देण्यात येणार असल्याचं हरसिमरत कौर बादल यांनी यावेळी सांगितलं. एकूण 138 शीतगृह स्थापन करण्याचा प्रस्ताव असून 108 शीतगृहांना यापूर्वीच मंजुरी मिळाली आहे. ही सर्व शीतगृह सुरू झाल्यानंतर 4 लाखांहून अधिक टन अन्नधान्याची साठवणूक त्यात करता येईल. दिल्लीच्या प्रभारी मुख्य सचिव म्हणून शकुंतला गॅमलिन यांच्या नियुक्तीनंतर दिल्ली सरकार आणि नायब राज्यपाल नजीब जंग यांच्यातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेणार आहेत. आज संध्याकाळी 6 वाजता ही भेट होणार आहे. प्रधान सचिव अनिंदो मुजुमदार यांना पदावरून हटवण्याचे आदेश दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर काल शकुंतला गॅमलिन यांनी केंद्रीय गृहसचिव LC Goyal यांची भेट घेतली. दिल्लीचे पोलीस आयुक्त BS Bassi आणि गृह मंत्रालयाचे संयुक्त सचिव राकेश सिंग हे देखील यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज चीन दौऱ्यावरून भारतात परतले. चीनमधल्या गुंतवणूकदारांशी चांगली चर्चा झाली असून राज्यात येत्या काळात विविध क्षेत्रांमध्ये गुंतवणूक अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून व्यक्त केलं. त्यापूर्वी काल राज्यातल्या गुंतवणुकीसंदर्भात चीनमधल्या किंग दाओ इथं आयोजित चर्चासत्रात मुख्यमंत्र्यांनी भाग घेतला. राज्यातल्या सरकारी कंपन्यांनी चीनसोबत संयुक्त उपक्रम स्थापन केले तर त्या निधीचा विनियोग पायाभूत सुविधांच्या विकासासाठी करता येईल असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. भारताशी व्यापारी संबंध असलेल्या देशांपैकी चीन हा आघाडीचा देश असला तरी दोन्ही देशांतर्गत गुंतवणूक अल्प आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. आपल्या चीन दौऱ्यात बिक्वी फोटॉन, बँक ऑफ चायना आणि हेअर या कंपन्यांनी राज्यातल्या गुंतवणुकीसंदर्भात करार केले असून इतर कंपन्यांशीही सकारात्मक चर्चा झाल्याचं फडणवीस यांनी चर्चासत्रात सांगितलं. मुंबई ते न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक सागरी महामार्ग, मुंबई पुणे नागपूर इथं metro railway corridor, Nagpur Mumbai द्रुतगती मार्ग, नागपूर इथला महाऔष्णिक ऊर्जा प्रकल्प, कृषी सिंचन अशा अनेक योजनांचं नियोजन राज्य सरकारनं केलं आहे अशी माहिती यावेळी त्यांनी दिली. नीती आयोगाअंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या स्वच्छ भारत अभियानासंदर्भातल्या मुख्यमंत्र्यांच्या उपगटाची दुसरी बैठक आज चंदीगड इथं होत आहे. या बैठकीमध्ये हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांसह महाराष्ट्र, मिझोराम, दिल्ली, कर्नाटक आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. स्वच्छ भारत अभियानाला यशस्वी करण्यासंदर्भातल्या विविध पैलूंवर या बैठकीत चर्चा होणार आहे.
केंद्र शासनातर्फे राबवण्यात येत असलेल्या नागरी स्वच्छ भारत अभियानाच्या धर्तीवर राज्यातही नागरी स्वच्छ महाराष्ट्र अभियान राबवण्यात येणार आहे. महात्मा गांधी यांच्या 150व्या जयंतीपर्यंत म्हणजे 2 ऑक्टोबर 2019 पर्यंत हे अभियान राबवण्यात येणार असून त्याअंतर्गत सर्व नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या क्षेत्रातील पात्र कुटुंबांना वैयक्तिक घरगुती शौचालय बांधण्यासाठी केंद्रातर्फे 4000 तर राज्यातर्फे 8000 रुपये प्रति शौचालय अनुदान देण्यात येईल. मुंबई महानगरपालिकेमधील पात्र कुटुंबाला मात्र केंद्रातर्फे 4000 तर राज्यातर्फे 1000 रुपयांचं अनुदान देण्यात येईल. या अभियानांतर्गत वैयक्तिक घरगुती शौचालय, सामूहिक शौचालय आणि शौचालय बांधकाम तसंच नागरी घनकचरा व्यवस्थापन यांची अंमलबजावणी नगरविकास विभाग, पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं करण्यात येईल. राज्य सरकार हे बिल्डर धार्जिणं असून परदेशवाऱ्या करण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांना उभारणी देण्याचा प्रयत्न करावा, असा टोला विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज दिला. राधाकृष्ण विखे पाटील हे आज बीड जिल्ह्याच्या दुष्काळी भागाच्या दौऱ्यावर असून त्यांनी नांदूरघाट, मांडवाखेल, पाली इथल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भेट दिली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. शेतकऱ्यांसाठी शासनानं प्रभावी अंमलबजावणी केली पाहिजे, तसंच राज्यातल्या पिकांची आणेवारी 50% कमी असून त्यावर उपाययोजना राबवण्याऐवजी राज्य सरकार परदेश दौऱ्यात व्यस्त असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. दलित बहुजनांनी शासनकर्ते व्हावं अशी प्रेरणा देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नपूर्तीसाठी रिपब्लिकन ऐक्य होणं आवश्यक आहे, असं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे खासदार अध्यक्ष रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. ते काल मुंबईत वडाळा इथं एका कार्यक्रमात बोलत होते. सर्व रिपब्लिकन गट बरखास्त करून एकसंघ रिपब्लिकन पक्ष साकार झाला तर त्याचा लाभ आंबेडकरी जनतेला होईल, असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला. नवीन घरभाडे नियंत्रण कायद्याचं प्रारूप हे सामान्य नागरिकांच्या हिताचं नसून बिल्डर धार्जिणं आहे, असा आरोप मुंबई प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी केला आहे. ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. मुंबईतल्या 19,000 उपकरप्राप्त इमारतींमधल्या मध्यमवर्गीयांना या धोरणाचा फटका बसणार आहे, असं निरुपम म्हणाले. पुनर्रचित इमारतींकरता 70% ऐवजी 50% रहिवाशांची मंजुरी आवश्यक केल्यानं त्याचा फायदा बांधकाम व्यावसायिकांना होईल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली. राज्य सरकारचं गृहनिर्माण धोरण आणि नवीन भाडे नियंत्रण कायद्याचं प्रारूप नागरिकांपर्यंत पोहोचलं तर यामागचं सत्य उघड होईल आणि मुंबई विकास आराखड्याप्रमाणे त्यातल्या त्रुटी आणि चुका सुधारल्या जातील, असं मत निरुपम यांनी व्यक्त केलं.
तब्बल 42 वर्षांपूर्वी लैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या अरुणा शानबाग या केईएममधील परिचारिकेचं काल निधन झालं. त्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं आदेश दिल्याशिवाय अरुणा शानबाग प्रकरण पुन्हा उघडायला राज्य सरकारनं नकार दिला आहे. या प्रकरणी न्यायालयानं आरोपी सोहनलाल याला शिक्षा ठोठावली असल्यानं या प्रकरणी स्वतःहून कारवाई करायला सरकार पोलिसांना सांगू शकत नाही, तसं केल्यास तो न्यायालयाचा अवमान ठरेल असं गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी सांगितलं. मात्र कोणी न्यायालयात दाद मागून हे प्रकरण पुन्हा उघडण्याचे निर्देश न्यायालयाकडून मिळवले तर राज्य सरकार त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल असंही त्यांनी सांगितलं. देशातील ग्रामीण भागातील जनतेचा विकास व्हावा या हेतूनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री आदर्श सांसद ग्राम योजना सुरू केली. सोलापूर जिल्ह्यातील तुळशी गावात याचे दृश्य परिणाम आता समोर येऊ लागलेत.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील तुळशी हे 4900 लोकसंख्येचं गाव. गावाच्या दोन्ही बाजूनं कालवे गेले असले तरी तुळशी गावात मात्र पाण्याचं दुर्भिक्ष. मुंबई हैदराबाद राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या 5 किलोमीटरवर असूनही दुग्ध व्यवसायाखेरीज इतर व्यवसाय इथे उभा राहिलेला नाही. पण प्रधानमंत्री मोदी यांच्या सूचनेनंतर माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी प्रधानमंत्री आदर्श सांसद ग्राम योजनेअंतर्गत तुळशी गाव दत्तक घेतलं आणि गावामध्ये विकास कामांना वेगानं सुरुवात झाली. बेंबळे पाणीपुरवठा योजनेतून तुळशी गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी 12 इंचाची पाईपलाईन मंजूर झाली आहे.
गावाचं क्षेत्र 2340 हेक्टरचं आहे, तर त्यामध्ये कंपार्टमेंट बंडिंगचे काम प्राधान्यानं आम्हाला करायचं आहे. नाला बंडिंग, नाला सरळीकरण, माळरानावरती इंडो जर्मन मॉडेलची CCT करून तिथे वृक्ष लागवड करायची. तर गावाला जोडणारे जे रस्ते आहेत ते सर्व पक्के करायचे. आता सध्या रस्त्याची कामं गावठाणातली चाललेली आहेत. बंदिस्त गटार योजना नागरी सुविधेच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे आणि महिला बचत गट गावामध्ये स्थापन केले गेले आहेत. आता लोकसहभागामध्ये ज्या आदर्श गावाची जी पंचसूत्रे आहे त्यामध्ये 95% दारूबंदी तुळशीमध्ये झालेली आहे. आम्हाला इथं महिला प्रक्रिया उद्योग उभा करायचा आहे.
पायाभूत सुविधांचा विकास एवढंच धोरण न ठेवता गावात उद्योगधंदे वाढावेत यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
आमच्या गावाला त्यांच्या निधीतून कमीत कमी आम्हाला निदान पाण्याचा प्रश्न जर पिण्या मिटेल आणि जास्तीत जास्त त्यांच्या प्रयत्नाने शेतीला सुद्धा पाणी यावं अशी सर्व गावकऱ्याची इच्छा आहे.
मे एंडपर्यंत व्हिलेज डेव्हलपमेंट प्लॅन झाल्यानंतर पूर्णपणे त्या गावाचा वेगवेगळ्या विभागामार्फत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कसा विकास होईल याचं नियोजन पूर्ण झालेलं असेल आणि त्या दृष्टीने आपण पुढच्या वर्षभरात ते काम इम्प्लिमेंट करून त्या गावामधले इकॉनॉमी आणि अर्थातच तिथल्या गावकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टीनं आपला प्रयत्न राहील.
आपलं गाव आदर्श ठरावं यासाठीची गावकऱ्यांची धडपड आणि या प्रयत्नांना प्रशासनाच्या सहकार्याची जोड यामुळे तुळशी हे गाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील आदर्श गाव होण्यास वेळ लागणार नाही.
पावसाचं पाणी साठवण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यात शेतात मजगी बांधण्याची कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून होत असलेल्या या मोठ्या प्रमाणातील कामांमुळे पहिल्याच पावसात बांध वाहून जाण्याची भीती शेतकऱ्यांना राहिलेली नाही. त्याशिवाय हजारो मजुरांना काम देण्यातही जिल्हा प्रशासनाला यश आलं आहे. चामोर्शी तालुक्यातल्या आष्टी हा नक्षलग्रस्त भाग असल्यानं पूर्वी इथं मजूरच मिळत नव्हते. आता मात्र परिस्थिती बदलली आहे.
पूर्वी नाही का शेती काय काम करत होतो आपण, आता हे मात्र काम करत आहोत. ही छान वाटत आहे आम्हाला काम. आता सर्वच काम मुला बाळा शिक्षण पाण्यात सर्वच कामं छान वाटत आहेत.
मला शेतामध्ये माती पडली, माझं सगळं काम योग्यशीर होत आहे. माझ्या शेतामध्ये हे तुमचं रोजगार हमी योजनेचं काम चालू केल्याबद्दल मला छान झालं आणि माझी शेती सुधारणा झाली आणि हे काम व्यवस्थित होत आहे.
आर्थिक महासत्तेच्या दिशेनं झेप घ्यायची असेल तर उद्योगांबाबत स्वयंपूर्ण व्हायला हवं. त्यासाठी मेक इन इंडियाचा नारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय. त्याच्या यशस्वीतेसाठी स्किल इंडियाचा ध्यास घेतला आहे. या राष्ट्रीय कौशल्य विकास कार्यक्रमाची सोलापूर जिल्ह्यात अंमलबजावणी सुरू झाली आहे.
जंगलांनी वेढलेला गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त भाग म्हणून सर्वांना परिचित आहे. या भागात राहणारी लोकं ही नक्षलवादाच्या छायेत असतात. त्यात रोजगाराच्या अभावामुळे साहजिकच इथला तरुण चळवळींमध्ये गुरफटायला वेळ लागत नाही. हे चित्र बदलण्यासाठी राज्यातल्या या अतिदुर्गम भागात डिसेंबर 2012 पासून राष्ट्रीय कौशल्य विकास कार्यक्रम प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आला. त्याअंतर्गत बेरोजगारांना प्रशिक्षण आणि रोजगार हमी देण्याचं काम एका खासगी संस्थेकडे सोपवण्यात आलं.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक विशिष्टता अशी होती की आपण फक्त ट्रेनिंग देत नव्हतं. ट्रेनिंग देण्याच्या आधी रोज युवकांना आपण जाऊन ते मार्गदर्शन करत होतो. प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांचे इंडस्ट्रीसोबत लिंक टायअप करत होतो आपण. जसे की कन्स्ट्रक्शन सेक्टरच्या पण ट्रेनिंग दिल्यानंतर L&T industry सारखी त्यांचे टायअप, ऑटोमोबाईलमध्ये टाटा मोटर्ससोबत देत होतो. म्हणून ट्रेनिंगच्या दरम्यान त्यांना कम्प्युटर्स, आपले राहणसहन कसे व्हायला पाहिजे, कम्युनिकेशन स्किल्स, बेसिक गणित, हे सगळी गोष्टी पण आपण त्यांना देत होतो. आणि त्याच्यानंतर 6 महिने पोस्ट प्लेसमेंट सपोर्ट असं प्रकारचे देतो, जेणेकरून नवीन शहरामध्ये जर आपले आदिवासी भागाचे युवक युवती, तरुण तरुणी तिकडे गेले तर सुरुवातीला जे असहजिकता त्यांना वाटतं ते त्यांना वाटायला नको.
तरुणांनी या कार्यक्रमाला दिलेला प्रतिसाद कमालीचा आहे. जिल्हा प्रशासनाच्या देखरेखीखाली सुरू झालेल्या या उपक्रमात 256 मुली होत्या हे विशेष.
असं जिल्ह्यामध्ये जिथे नक्षलवादची हिंसा वगैरे कायम स्वरूपात असतात आणि तिथे कदाचित या भागाला नाही तर त्या भागाला गेले असतील, असं प्रकारचे प्रशिक्षण आणि रोजगारची संधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते आपले गावात, आपल्या समाजात एक आदर्श व्यक्ती निर्माण झालेले आहे, जे बाकीच्या तरुणांना पण रोजगारच्या माध्यम दाखवू शकतो.
विशिष्ट शैक्षणिक अटीविना या कार्यक्रमात सहभागी होता येतं, त्यामुळे या मागास भागात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगणाऱ्या तरुणांसाठी हा कार्यक्रम म्हणजेच आशेचा किरण ठरला आहे.
गडचिरोली जिल्ह्यात सुरू असलेल्या राष्ट्रीय कौशल्य विकास कार्यक्रमांच्या अंमलबजावणीविषयीचं वृत्त नुकतंच आपण पाहिलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या नवनवीन योजना आणि उपक्रमांमुळे देशाचा चेहरा बदलतो आहे. या अंतर्गत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात महाराष्ट्राचीही यशस्वी वाटचाल वेगानं सुरू झाली आहे.
भारतात तंत्रज्ञान क्षेत्रात दिवसेंदिवस होत असलेली प्रगती आणि विकास कामांचा झपाटा या दोन गोष्टींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासनकाळात अल्पावधीतच सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. डिजिटल इंडिया हे त्याचंच एक उदाहरण. या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातही विकासाचे वारे वेगानं वाहू लागले आहेत.
महाराष्ट्र की सरकार ना सिर्फ डिजिटल क्लाउड्स की बात कर रहे हैं, लेकिन डिजिटल लॉकर्स भी। बहुत सारे ऐसे योजनाएं हमारे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी फडणवीस ने सोचा है इसके बारे में, और मैं मानती हूँ कि कम से कम समय में हम देखेंगे कि एक ट्रांसफॉर्मेशन जहां महाराष्ट्र नंबर 1 स्टेट बने।
विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात आता माहिती तंत्रज्ञान अर्थात IT क्षेत्रासाठी मोठं दालन खुलं झालं आहे. इथं देशी तसंच परदेशी IT कंपन्यांचं जाळं पसरत चाललं आहे.
अगर कुछ साल पहले का पूना हम लोग देखें तो वहाँ पे IT वगैरह कुछ नहीं था। तो एक ज़माना ऐसा था कि हिंजवड़ी या बाकी IT park जो अभी बहुत अच्छे से डेवलप हुए हैं, वहाँ पे देखा जाए तो पहले के ज़माने में ऐसा था कि वहाँ पे ऐसे शहर छोड़ के बहुत दूर जाने पड़ता था, ऐसा लगता था। लेकिन IT park की वजह से अभी काफ़ी एम्प्लॉयमेंट भी बढ़ गया है और उसकी वजह से पूना का जो सोशल स्टेटस है वो भी काफ़ी अच्छे तरीके से बढ़ गया है।
येत्या काळात पुण्याच्या धर्तीवर अन्य शहरांमध्येही हा बदल घडवून आणण्याची सरकारची योजना आहे. प्रगतीच्या वाटेवर जलद गतीनं वाटचाल करणाऱ्या महाराष्ट्र सरकारपुढे आता आव्हान आहे ते IT क्षेत्रातल्या तरुणांना व्यवसाय किंवा नोकरीकरता राज्याबाहेर जाण्यापासून रोखण्याचं.
आणि आता क्रीडावृत्तामध्ये बातमी IPLची. IPL cricket स्पर्धेच्या पहिल्या उपांत्य फेरीच्या पात्रता सामन्यात आज मुंबई इंडियन्सची लढत बलाढ्य चेन्नई सुपर किंग्ज बरोबर होणार आहे. मुंबईत वानखेडे स्टेडियमवर ही लढत होणार आहे. साखळी सामन्यात या दोन्ही संघांची 2 वेळा गाठ पडली होती आणि त्यांनी एक एक सामना जिंकला होता. आजच्या सामन्यातल्या विजेत्याला अंतिम फेरीमध्ये थेट प्रवेश मिळणार असला तरी पराभूत संघालाही अंतिम फेरीतल्या प्रवेशाची आणखी एक संधी असेल. पराभूत संघ उपांत्य फेरीच्या दुसऱ्या पात्रता सामन्यात अंतिम फेरीसाठी लढत देऊ शकेल. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि राजस्थान रॉयल्स या संघांमध्ये उद्या दुसऱ्या पात्रता सामन्यातल्या प्रवेशासाठी लढत होईल. अंतिम सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन्सवर रविवारी होणार आहे. आणि आता एक नजर हवामानावर. नैऋत्य मोसमी पावसानं अंदमान समुद्र, निकोबार द्वीपसमूह आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागराचा काही भाग तसंच उत्तर अंदमान समुद्राचा आणि अंदमान द्वीपसमूहाचा काही भाग व्यापला आहे. काल नैऋत्य मोसमी पावसाची उत्तरेकडे वाटचाल झाली नाही. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यात 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान नोंदवण्यात आलं. तसंच राज्यातल्या उर्वरित भागातही तापमानाचा पारा चढलेला आहे. येत्या 36 तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण कोरियातील कंपन्यांनी भारतात गुंतवणूक आणखी वाढवावी, पंतप्रधानांचं आवाहन. आशियाई देशांमध्ये एकता आणि संयुक्त राष्ट्रांसारख्या जागतिक संघटनांमध्ये सुधारणा हवी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. हवामान बदलासह विविध जागतिक मुद्द्यांवर संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस बान की मून यांच्याशी नरेंद्र मोदी यांची चर्चा. गंगा प्रदूषण थांबवण्यासाठी उपयुक्त ठरणारा नवा स्वतंत्र कायदा केंद्र सरकार आणणार. मेक इन महाराष्ट्र अभियानाला चालना देण्याच्या दृष्टीनं चीन दौरा फलदायी ठरल्याचा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि IPL cricket स्पर्धेत अंतिम लढतीसाठीच्या पहिल्या पात्रता सामन्यात मुंबई इंडियन्सची चेन्नई सुपर किंग्ज बरोबर लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.